नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MS Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे MS अकॅडमीच्या सरांनी काढलेले प्रश्न पाहणार आहोत. MPSC STI ते कुठलीही सरळ सेवा भरती असो, तलाठी असो, ग्रामसेवक असो, ZP असो, पोलीस भरती असो, कुठल्याही परीक्षेत निसंकोचपणे येणारे प्रश्न आणि वन लायनर प्रश्न आपण आज पाहणार आहोत. 50 प्रश्न काढलेले आहेत, ते पुढील प्रमाणे. पहिला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो मराठी व्याकरणाचा. गवई बुवा आपण तर कमालच केलीत. गवई बुवा आपण तर कमालच केलीत या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येणार आहे? तर याचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो उद्गार चिन्ह. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र माझे राज्य आहे, तर राज्य हा याला अंडरलाईन आहे, तर राज्य हे कोणते विशेषण आहे? तर याचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो सार्वनामिक. पुढचा प्रश्न आहे, सम्राट या नामाचे विरुद्ध लिंगी नाम कोणते होईल? तर सम्राज्ञी. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या प्रचंड वादळात अनेक वृक्ष उन्मळून पडले. याच्यातलं वादळात या अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची, तर याची विभक्ती आहे अधिकरण. कारकार्थ ओळखायची विभक्तीचा अधिकरण. शास्त्र संपन्न हे कुठल्या समासाचे उदाहरण आहे? शास्त्र संपन्न हा शब्द कुठल्या समासाचे उदाहरण आहे? तत्पुरुष समास. भाषेला ज्यामुळे शोभा येते त्या गुणधर्मांना काय म्हणतात? याचं उत्तर आहे भाषेचे अलंकार. केस या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. केसचा समानार्थी शब्द आहे कुंतल. पुढचं आहे विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या शब्दाचा विरोधार्थी शब्द सोडायचा आहे. विरक्ती याचा विरोधार्थी आहे आरक्ती. पुढचा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, वाक्य आहे इकडे आड तिकडे वीर या म्हणीचा अर्थ काय? इकडे आड तिकडे वीर, इकडे आड तिकडे वीर या म्हणीचा अर्थ आहे दोन्ही बाजूंनी अडचणीत येणे, सापडणे. लहानपणी मी प्राणायाम करत असे, लहानपणी मी प्राणायाम करत असे म्हणजे हा काय झाला? करत असे भूतकाळ. त्याचं उत्तर आहे रीती भूतकाळ.
हरिहर या शब्दाचा समास ओळखा. हरिहर हा शब्द 100% भरपूर सरळ सेवेला आलेला आहे, फार MPSC one लाईनरला सुद्धा आलेला आहे. हरिहर या शब्दाचा समास ओळखायचा आहे, द्वंद्व समास. मराठी भाषेत एकूण स्वर किती आहेत? विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषेत एकूण स्वर किती आहेत? 14. धृतराष्ट्र या शब्दात एकूण किती व्यंजन आहेत? धृतराष्ट्र या शब्दात हा सुद्धा शब्द 100% येतो विद्यार्थी मित्रांनो. धृतराष्ट्र या शब्दात 6 व्यंजने आहेत आणि हे 100% लक्षात ठेवा तुम्ही. धृतराष्ट्र या शब्दात 6 व्यंजने आहेत. पुढचा आहे घोड्यांना ठेवण्याची जागा, घोडा बांधायची जागा, त्याला काय म्हणतात? घोड्याचं हाऊस थोडक्यात घर, त्याला म्हणतात पागा. विद्यार्थी मित्रांनो, निघायचे असेल तर तुम्ही निरोप घ्या, निघायचे असेल तर तुम्ही निरोप घ्या, हे वाक्य कोणत्या प्रकारात येते, कोणत्या प्रकारचे आहे? निघायचे असेल तर तुम्ही निरोप घ्या, हे वाक्य मिश्र वाक्य आहे. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, तू जेवण करणार का या वाक्यात कोणता सर्वनाम वापरला आहे? तू जेवण करणार का या वाक्यात पुरुषवाचक सर्वनाम वापरला आहे. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, खालील शब्दातील सार्वनामिक विशेषण कोणते? सार्वनामिक विशेषण असलेला शब्द आहे तो कावळा. गाणी हा शब्द किती वचनी आहे? तर गाणी हा शब्द आहे अनेक वचनी. सीता पुस्तक वाचते या वाक्यात पुस्तक काय आहे? सीता पुस्तक वाचते या वाक्यात पुस्तक काय आहे? तर पुस्तक हे कर्म आहे. पुढचा प्रश्न आहे, झाड या शब्दाचा समानार्थी शब्द, झाडाचा समानार्थी शब्द पादप. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, पादप या शब्दाला झाड म्हणतात, झाडाचा समानार्थी पादप. नाव मोठं लक्षण खोटं याचा अर्थ काय? नाव मोठं लक्षण खोटं याचा अर्थ आहे भपका मोठा पण त्याची प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची. भपका मोठा पण त्याची प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची. ज्या जमिनीत पीक येत नाही अशी जमीन, या शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगायचा आपल्याला. ज्या जमिनीत पीक येत नाही अशी जमीन म्हणजे खडकाळ जमीन. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, जोड अक्षरात क्रमाने प्रथम येणारे कोणते अक्षर अपूर्ण उच्चारले जाते? जोड अक्षरात क्रमाने येणारे कोणते अक्षर अपूर्ण उच्चारले जाते? व्यंजन. रक्तक्षय म्हणजे काय, कोणता आजार आहे? रक्तक्षय म्हणजे कोणता आजार आहे? तो रक्तक्षय म्हणजे हिमोग्लोबिन कमी होणे, हिमोग्लोबिन कमी होणे.
कोण हा शब्द कोणतं सर्वनाम आहे? कोण, कोण हा शब्द दर्शक सर्वनाम आहे. Who were the Shudras, who were the Shudras हा ग्रंथ कुणी लिहिला? Who were the Shudras, Doctor B. R. Ambedkar. Ironman या स्पर्धेत खालीलपैकी कोणता क्रीडा प्रकार दिसून येत आहे? आयर्नमॅन या स्पर्धेत खालीलपैकी कोणता क्रीडा प्रकार दिसून येत आहे? उत्तर आहे पोहणे. पुढचा प्रश्न आहे, गाईचे हंबरणे, गाईचे हंबरणे. विम्बल्डन 2021 या वर्षीच्या अंतिम विजयी कोण ठरले? याचे उत्तर आहे नोवाक जोकोविच, नोवाक जोकोविच. 2021मध्ये कुंभमेळा भारताच्या कोणत्या शहरात भरविण्यात आलेला होता? 2021चा कुंभमेळा कोणत्या शहरात भरला होता? हरिद्वार. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑगस्ट 2021पर्यंत भारतात कोविड-19 या विषाणूच्या किती लाटा आलेल्या आहेत? ऑगस्ट 2021पर्यंत भारतात कोविड-19च्या किती लाटा आल्या? 2. मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? सेनापती बापट. मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? सेनापती बापट. अफगाणिस्तान या देशाची राजधानी कोणती आहे? अफगाणिस्तान या देशाची राजधानी कोणती आहे? काबूल. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये राज्यपाल नामनियुक्त सदस्याची संख्या किती आहे? राज्यपाल नियुक्त किती सदस्य असतात? 12. लवकर या शब्दाची जात ओळखा. क्रियाविशेषण. शिवडी न्हावाशेवा हा सागरी पूल कोणत्या दोन शहरांना जोडतो? शिवडी न्हावाशेवा हा सागरी पूल मुंबई आणि नवी मुंबई, मुंबई व नवी मुंबई या दोन शहरांना जोडतो. इंडियन प्रीमियर लीग 2020चे विजेतेपद कोणी जिंकले? इंडियन प्रीमियर लीग IPLचे 2020चे विजेतेपद कोणी जिंकले? मुंबई इंडियन्स. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांना किती स्टार असतात? याचे उत्तर आहे 1 स्टार. भारतातील मध्य रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? 100% येणारा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. भारतातील मध्य रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? मुंबई.
प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? प्रामाणिकपणा हे भाववाचक नाम आहे. शरीराच्या सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हणतात? शरीरातील सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हणतात? शिरा. Let me say it now, let me say it now हे पुस्तक कोणाचे आहे? Let me say it now हे पुस्तक आहे राकेश मारिया. चिकनगुनिया होण्यासाठी खालीलपैकी कोणता डास कारणीभूत आहे? चिकनगुनियाचा डास कोणता आहे? Aedes aegypti, Aedes aegypti, Aedes aegypti हा डास चिकनगुनियासाठी कारणीभूत आहे. तुरळक असणारा रक्तगट कोणता आहे? तुरळक. याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो AB. 30 जानेवारी या दिवशी कोणता दिन साजरा करण्यात येतो? हुतात्मा दिन. मृत्यूवर विजय मिळविणारा या वाक्यासाठी एक शब्द. मृत्यूवर विजय मिळवणारा या वाक्यासाठी एक शब्द मृत्युंजय. 94वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2021चे ठिकाण कोणते आहे? 94वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे भरले होते? नाशिक. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, सन 2021मध्ये टोकियो येथे पार पडलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत खालीलपैकी कोणता खेळ प्रकारात पदक मिळाले? उत्तर आहे बॅडमिंटन. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, औरंगाबाद जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? म्हैसमाळ. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संघटना महाराष्ट्र पोलिसांशी संबंधित नाही? तर याचं उत्तर आहे ED ही केंद्र शासनाची संघटना आहे. ACB Maharashtra पोलीसचं आहे, SID Maharashtra पोलीसचं आहे, CID Maharashtra पोलीसचं आहे, ED हे केंद्र शासनाचं आहे. तुला शिकवावे म्हणून मी येथे आलो आहे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. तुला शिकवावे म्हणून, म्हणून हे उभयान्वयी अव्यय आहे. C64 ब्रीदवाक्य कोणते आहे? C64 Maharashtra पोलीसचं नक्षलवाद विरोधी पथक आहे, त्याचे ब्रीदवाक्य आहे वीर भोग्या वसुंधरा, वीर भोग्या वसुंधरा. आहे या क्रियापदाचे भविष्यकाळाचे रूप कोणते आज होईल? आहेचे, आहेचे असेल. तपोबल, मनोरम, रजोगुण हे शब्द कोणत्या संधीची उदाहरणे आहेत? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो विसर्ग संधी, विसर्ग संधी.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथेच थांबत आहोत. 50 प्रश्न बोललो होतो, 50च्या पुढं आपण जवळजवळ 75 प्रश्न घेतलेले आहेत. असेच नवनवीन प्रश्न, नवनवीन व्हिडिओ रोजचे रोज तुम्हाला मिळतील आणि मिक्समध्ये मिळतील, मराठी व्याकरण, सायन्स, सामान्य ज्ञान. असेच व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा, कमेंट करा, शेअर करा. ओके.